8 मार्च जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून कोळगाव ग्रामपंचायतच्या वतीने बचत गटाच्या महिलांचा सन्मान. 8 मार्च जागतिक महिला दिन सर्वत्र साजरा होत असून त्याच पार्श्वभूमीवर महिला दिनाचे औचित्य साधून कोळगाव येथील बचत गटाच्या महिलांसाठी बसण्यासाठी, मीटिंगसाठी ग्रामपंचायतच्या वतीने सुसज्ज हॉल तयार करून देण्यात आला. ही महिलांची अनेक दिवसांची मागणी होती. कोळगावचे लोकनियुक्त सरपंच पुरुषोत्तम लगड यांच्या संकल्पनेतून व प्रयत्नाने आज बचत गटाच्या महिलांसाठी सुसज्ज असे कार्यालय आज तयार झाले. महिला दिनाचे औचित्य साधत महिलांचा सन्मान म्हणून उपसरपंच मायाताई म्हेत्रे व सर्व बचत गटातील महिलांच्या हस्ते रिबन कापून कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. कार्यालयामध्ये महिलांना बसण्यासाठी खुर्च्या, टेबल व महत्त्वाचे साहित्य ठेवण्यासाठी कपाट ठेवण्यात आले. महिलांचा सन्मान म्हणून सर्वच महिलांना ग्रामपंचायतच्या वतीने फेटे बांधण्यात आले. शिवरात्रीचे महापर्व असल्याने सर्वच महिलांना उपवास असल्याने चहा, केळी, खिचडी फराळाचे आयोजन केले होते. या कार्यक्रमासाठी पंचायत समितीचे विस्तार अधिकारी हराळ मॅडम, प्रवास संघाचे अध्यक्ष झेंडे मॅडम, भाजपच्या संगीता घोडेकर मॅडम, उमेदचे जगताप साहेब, सरगर साहेब, जिल्हा परिषद गटातील बचत गटाच्या अध्यक्षा तसेच ग्रामसेवक कवडे भाऊसाहेब, ग्रामपंचायत सदस्य निखिल लगड, नंदू लगड, जयराज लगड, अशोक जगताप, संतोष मेहत्रे व ग्रामपंचायतचे कर्मचारी उपस्थित होते.